तुम्ही म्हणाल तेच तो व्यक्ती करेल. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल किंवा पती पत्नी असेल किंवा तुमचा एखादा जवळचा व्यक्ती असेल, त्या व्यक्तीशी तुमचं अजिबात पटत नाहीये, बनतही नाहीये, त्या पुढच्या व्यक्तीला तुमची अगदी कदरच नाहीये, तो तुम्हाला अक्षरशः व्हॅल्यू देत नाहीये, तुमच्यातलं जे अट्रॅक्शन आहे ते अट्रॅक्शन त्या व्यक्तीचं समाप्त झालेलं आहे, संपुष्टात आलेलं आहे, तर नक्कीच त्यावेळेस हा उपाय केला पाहिजे. तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर जीवापाड प्रेम करताय, त्याच्यावर तुमचा पूर्णपणे विश्वास आहे, पण तो व्यक्ती तुमच्यासाठी काही करत नाहीये, तो अक्षरशः तुमच्याकडे डुंकूनही पाहत नाहीये, तो तुम्हाला काडीची किंमतही देत नाहीये, तर नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. हा उपाय